श्री संत सद्गुरु प्रसन्न नमस्कार श्रोते हो आज आपण श्रवण करत आहात श्री संत सद्गुरु बाळूमामांचा संदेश पाहून दुर्लक्ष करू नका हा संदेश जर तुम्ही उघडून बघत असाल तर नक्कीच तुम्ही खूप भाग्यवान आहात तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची सदैव कृपा आहे म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि असेच बाळूमामांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल ऐकून नक्की प्रेस करा जेणेकरून येणारे असेच व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर भेटतील आणि मामा प्रसन्न लिहायला विसरू नका मामा म्हणतात तुमच्या जीवनाचा उद्देश काय आहे जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे म्हणा तुझी शोधून पाहे मनातो चीरे पूर्व संचित केले दयासारखे के भोगणे प्राप्त झाले एक चरित्र संपन्न व्यक्ती म्हणून स्वतःला घडवणं आणि समाज कल्याणासाठी राष्ट्र सेवेसाठी चांगली कर्म करत राहणं हा प्रत्येक व्यक्तीचा जगण्याचा उद्देश असावा आपला जन्म हा फक्त मिळालेल्या परिस्थितीत कसे बस जगून दाखवण्यासाठी नाही तर मिळालेल्या परिस्थितीचा वापर करून स्वतःचा व समाजाचा उत्कर्ष होईल असं कर्तृत्व करण्यासाठी जीवनात एखाद्याने किती पैसे मिळवले किती बंगले घेतले किती उद्योग उभारले किती संपत्ती मिळवली यावरून तो किती संपन्न आहे हे समजत पण खऱ्या अर्थाने धरलं जात हे सर्व त्याने कोणत्या मार्गाने कमवलं आणि त्याचा वापर कशासाठी केला म्हणजे तो तो एही कि फक्त स्वतःच्या ऐहिक इच्छा भागवण्यासाठी की समाज कल्याणासाठी म्हणून आपला उद्देश हा फक्त भोगणे नसून सेवाभाव व समर्पण भाव हा असावा जीवनात कितीही काळ जगला काळ आपला उद्देश हा निर्मात्याने बनवलेले सुंदर दुनियेला अजून फुलवण्यासाठी टिकवण्यासाठी व स्थिर होण्यासाठी आपले योगदान देणार असावं जीवनभर देवाचे स्मरण करत सत्कर्म करत राहणं आणि आपलं व इतरांचे जीवन सफल करणं तर शेवटी माग काय उरत हे कमवण्यासाठी आयुष्य वेचणं हेच जीवनाचे उद्दिष्ट असावं अर्थातच पुण्य कमवावं लोकांचे आशीर्वाद कमवावेत तेच मागे उरतं बाकी सगळं नश्वर आहे सर्व थोर पुरुष महात्मे ज्यांना विद्यासाने अमर ठेवलं त्यांच्या जीवनाच्या अभ्यासात करून माझे हे लक्षात आलं की राष्ट्रभक्ती सारखं पुण्य आणि उच्च देह नाही माझे जीवन ही मातृभूमीच्या सोबत चरित्र निर्माणसाठी खर्ची जावं हीच इच्छा मिळालेले आयुष्य अनमोल आहे यातला प्रत्येक क्षण किमती आहे जगातील कोणतीही संपत्ती तुम्हाला तुमचा मिळलेला क्षण परत देऊ शकत नाही मग हे मिळालेलं आयुष्य असच का वाया घालवायचं नाही आयुष्यात आपण बऱ्याच गोष्टी शिकतो बऱ्याच वेळा आपल्या बरोबर हे प्रश्न येतो की माझ्या जगण्याचा नेमका उद्देश काय मी कशासाठी जगतो आहे उत्तर प्रत्येकाने आपल्या परीने शोधायचं आहे माझं म्हणाल तर माणसाला नक्की काय हवं असतं तर त्याला हवं असतं आनंद आणि सुख आपला हा आनंद शोधणं त्याचा आस्वाद घेणं हे माझ्या आयुष्याचा उद्देश आहे हा आनंद कशात आहे कसा मिळवावा यासाठीच तर आपण जगतो असतो कुणी या आनंदाला परम सुख म्हणतं कुणी मुक्ती कुणी स्वर्ग काहीही प्रत्येकजण आनंद शोधण्यासाठी धडपडत असतो तो हा आनंद उत्तुत क्षणात समाधीत परिस्थितीत नातेसंबंधात कशा कशात म्हणून शोधत नाही कधी दुःखी झालो हरलो तरी नवीन जगण्याची उमेद हीच असते की माझा येणारा काळ माझ्यासाठी चांगला असेल म्हणजेच माझ्यासाठी आनंद घेऊन येईल तुमच्या जगण्यातील आनंद शोधत तेच तुमचा उद्देश आहे आणि तुमचा हाच उद्देशासाठी जगायचा आहे आपण नेहमी स्वतःला विचार करत असतो की माझ्या जीवनाचा उद्देश काय फक्त जास्त वर्ष जगणं हेच देह आहे की जीवनाचा या पलीकडे काही यापेक्षाही मोठा काहीतरी उद्देश आहे काही लोकांना त्यांना काय पाहिजे आहे काय मिळवायचं आहे ते पक्क ठाऊक असत आणि ते त्या देहाने वेडे होऊन जगत असतात तर काहींपुढे जगण्याचं काहीच देह किंवा उद्दिष्ट नसल्याने ते रडत खडत जगत असतात असं का होतं खरं तर प्रत्येकाच्या आतमध्ये एक प्रेरणा असते प्रत्येकाकडे काहीतरी का विशेष कौशल्य असतं आणि जे तुम्हाला तुमच्याकडे जीवनात शेवटच्या क्षणापर्यंत प्रेरित ठेवतं आणि हेच असतं जे तुमचं आयुष्य असतं ते सुखकर आनंद आणि नक्कीच तुम्हाला यश ये मिळवून येईल वाईट परिस्थितीत आणि कठीण काळ हा माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो त्या काळात एवढं शिकायला मिळतं की ज्ञानाची जन्मभर पडते साखर जरी गोड असली तरी ती विरगळायला उशीर लागतो पण मीठ मात्र पटकन विरगळतं आयुष्य हे असंच आहे घोड गोष्टी जीवनात अनुभवण्यासाठी थोडंसं थांबावं लागतं पण खारट गोष्टी आपल्याला पटकन चटके देऊन जातात चेहऱ्याचा आणि शरीराचा सौंदर्यापेक्षा आपल्या वागणुकीच्या सौंदर्यावर लक्ष केंद्रित करा स्वतःसाठी आनंददायी आणि इलाज नाही स्वभावाला औषध नाही चरित्राला प्रमाणपत्र नाही शब्दापेक्षा काही तिकट नाही आणि मौनासारखा उत्तम साधन नाही आकाशात जेव्हा ऊन आणि पावसाचा संघर्ष असतो तेव्हाच इंद्रधनुष्य तयार होतो विषय ही असंच असतं सुखदुःखाचे हेलकावे घेतच चालावं लागतं तडजोडीमुळे नुकसान होत नाही तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुटवण्यासाठी आपली संगत आपले भविष्य घडवते तांदूळ जर कुंकू सोबत मिक्स झाला तर देवाच्या चरणी पोहोचतात पण जर डाळीसोबत मिक्स झाला तर त्याची खिचडी बनते आपण कोण आहोत यापेक्षा कोणाच्या संतीत आहोत हे जास्त महत्वाचं आहे मोह नसावा पैशाचा गर्व नसावा रूपाचा का असेना वास घास असावा सुखाचा तर सगळं व्यर्थ एकदा जन्म एकदाच मरण येणारा उघडा जाणारा उघडा माझं माझं करू नये इथे काहीच नाही आपलं मन मोकळं जगा नाता आणि विश्वास हे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत भरून टाकतो याचप्रमाणे नातं ठेवा अगर ठेवू नका विश्वास मात्र ठेवा कारण विश्वास असतो तिथे नाता आपोआप बनलं जात शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकतो याचप्रमाणे आपल्या डोक्यामध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार आपली जागा बनवतात कोणाचेही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एक सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो संबंध चांगले असतात तोपर्यंत तुमची प्रत्येक गोष्ट चांगली वाटते मात्र संबंध बिघडल्यानंतर तुमच्या आपल्या गोष्टींवर सुद्धा शंका घेतली जाते स्वभाव हा कोणाचा हापूस आंब्यासारखा पाहिजे जो राजवाड्यात जेवढी चव देतो सुद्धा देतो श्रीमंती ही वाऱ्यावरून उडून जाते कायम टिकणारी गोष्ट एकच म्हणजे नम्रता चरित्र आणि माणुसकी म्हणून पैशापेक्षा जीवाला जीव देणारी जेव्हा भावाची माणसं जोडा जपा तीच आपली खरी संपत्ती आहे म्हणून जीवन जगत असताना नेहमी चांगले जीवन जगलं पाहिजे जीवन जगत असताना नक्कीच तुम्ही तुमच्या कर्माचा विचार केला पाहिजे शेवटी कर्म हे तुमच्या कस केलं आहे त्यावर अवलंबून आहे सर्व चांगलं करा नक्कीच फळ तुम्हाला चांगलं मिळेल सगळ्या वाईट गोष्टी माझ्याबरोबरच का घडत आहेत हा विचार करण्यात आयुष्याचा बराच वेळ वाया जातो त्यापेक्षा माझ्याशी घडत असलेल्या गोष्टींना मी कथा प्रतिसाद देऊ हा विचार केला तर अडचणी संधी म्हणून समोर येतील सांगताय योगी गोर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात बदल करून तुम्ही जीवन सुखकर बनवू शकता आपल्या सर्वांनाच प्रतिक्रिया देण्याची फार घाई असते काही जण पूर्ण ऐकून न घेता प्रतिक्रिया देऊन मोकळे होता परंतु ही सवय अंगवर्णी आणि कोणत्याही गोष्टीचे आकलन होण्याआधीच त्यावर मत नोंदवलं मात्र ही बाब अत्यंत बेजबाबदार पराची आहे परिस्थिती लक्षात न घेता त्यावर भाष्य करणं चुकीचं गोष्ट पटत नसेल तर क्षणभर थांबा विचार करा लक्ष परावर्तित करा पण त्या क्षणी प्रतिक्रिया देणं टाळा त्यामुळे आपल्याच आपल्याला विचारांवर विचार करण्याची संधी मिळते बोलून झाल्यावर विचार करत बसण्यापेक्षा बोलण्याआधी विचार केलेला बरा बोलून झाल्यावर कृती घडून गेल्यावर सारगा सारव करण्यास अर्थ नसतो म्हणतात ना से गई व अति यशस्वी लोकांचं चरित्र वाचल्यावर लक्षात येईल की प्रतिक्रिया देत नाही तर प्रतिसाद देतात या दोन्ही शब्दांचा नेमका फरक नक्की तुम्ही ओळखला पाहिजे आणि आयुष्य जगत असताना आयुष्य हे चांगलं आणि सुखकर जगलं पाहिजे बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं झाडे लावा झाडे जगवा माती वाचवा पाणी वाचवा सेव कर आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करू व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न द्यायला विसरू नका धन्यवाद